बघा आता तुम्ही केवढी मोठी खुणा ऐकायचो ना आपण जोडवा. हा बघा. हा मित्रांनो, कोकणची ब्लॉग युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय शेतात, कसं काय झालं इथे बघायला, तर लास्टपर्यंत या व्हिडिओमध्ये राहा. चला जाऊया पुढे. मंदिर आहे, मस्त हिरवं हिरवं गार झालंय बघा, मस्त हिरवं हिरवं. थोड्या दिवसांनी टाका शिका या करतले, थोड्या दिवसांनी टाका शिंका या करतले. चला साफसफाई करतो आपली, आम्ही काय आमची करूकच नाही. तर मित्रांनो आम्ही वाटेत जाय होतो, एवढ्यातच आमका एक मोठी वेली गावले, फटाफट काढतो म्हणजे ती मस्त भाजी लागतात ती. लय वेली भेटलेले आहेत, अजून पण पुढे आम्ही बघणार आहोत. तर चला जाऊया पुढे. माझ्या सपनातलो पेरलेला बघू शकता तुम्ही, हे बघा पाऊस गेलो जसं ते. पाणी बघा कसं आहे आणि खालचे बघा साप चिखल चिखल झाला, कारण की वरती नांगरल्यानी ना, त्यामुळे. हे बघा मस्त व्ह्यू झालो हा पावसात. गाई पण बघा मस्त चरतात बघा पावसात, थंडगार वातावरणात. जाऊया आपण फटाफट पुढे. आमच्या आम जागेर इल्लेले असो तर अडे आता आम्ही बघतो काय मस्त आहे की नजारो. हे हातपाय जरा धुऊया पाण्यात. असं कुर्ले पण खूप गावतात रात्रीचे. आजीला इथं ब्लॉग पण बनाईन. बघू शकता इथून कसलो नजारो वाटता. मित्रांनो माशाची छोटी छोटी पिल्ला हे बघा, खूप छोटी असत, आम्ही काय घेऊन येऊन काय उपयोग नाही, दिसाची पण नाही. तर चला जाऊया पुढे. तर पुढे चल, पुढे जाऊया. ह्याच्यात तर खूपच स्लिप झाला. अरे कुर्ले धरू येऊ आहे संध्याकाळी, ह्या घालू. तर मित्रांनो आता तोंड मग दिसतोय.
या सुख फक्त आपल्या कोकणातच हा, बाकी काय नाही. हा मस्त वाटला. अरे वा, बघूया फक्त पैसे गावतात का बघूया. काही एक नाही, फक्त पाणी हा.
बाबाजी कशी
जाऊया. फक्त तुम्ही तेवढी मोठी खुणा तुम्ही लोकांची हा, पण जाऊया उगाच मार खातो लागा. चला जाऊया पुढे. कोके गावतात का बघूया, कोके. तर मित्रांनो असं बघूया आंबे का असत का बघूया. या पुढे पुढे बघ रे.
लय चिखल.
तर आंब्याच्या खालती इलो, पण आंबे इथे दोन चार दिसतात वरते, पण ते काय पिकक नाही, पिकाक नाही सोड.
तुमका दिसतात काय नाही माहित ना. हे बघा दिसले.
अळमी मी गावचे का असं व्हिडिओ काढू. तर मित्रांनो फिरा होतो तेवढ्यात आता आमच्या इथे जांभळा दिसली आहे मित्रांनो. हे बघा कसली असत बघा, पण आधी बघूया किती असत काय. हम्म एक नंबर टेस्ट हा. आणि पावसात खाता खाऊ.
हे बघा
हम्म एक नंबर आहे. नशीब आला नशीब. खरंच बरा. अरे जांभळा खायची
धुवून खायची.
हा धुवून खायची गरज नाही, आज पावसात भिजतो खूप लागली. तर आता आम्ही जांभळा खातो, तोपर्यंत तुम्ही जरा घबरा जा. उभं काढ. तर मित्रांनो आम्ही जांभळा खावतो, तितक्यात घरातल्यांचा विचार येलो म्हणून आता घराकडे घेऊन जातो. पण पिशी काय आम्ही आणून नाही हो. आता देशी जुगाड छत्रेत घालून नेऊया. असा कोण कोण छत्रेत घालून नेता कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि आता मित्रांनो जांभळा खाऊन खाऊन मस्त पोट भरला. आता जाऊया पुढे, बघूया काय गावता खाली. अजून घोटी गेली गावतात काय बघूया. इतक्या सामान साठलेला हा बघा, इतक्या तर साठायला आता अजून काय गावता का बघूया. चला मित्रांनो बघा मे महिन्यात शेवटचं बोडू रवला बघा. हम्म शेवटतो हा पुरे, इतकंच पुरे.
करणा पण लागली. मित्रांनो, आता असा झाला आहे की आमचा आयफोनचा आला स्टोरेज फुल, कारण की असा पासष्ट जी बी. तर आता आम्ही चाललो घरात. तुमका खूप काय काय दाखवचा होता, पण काय करतले, आयफोनचा स्टोरेजच फुल झाला. तर लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन मोबाईल घेऊ शकतोय. चला.